संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागून आज एक आठवडा पूर्ण झालाय. मात्र आज अखेर महापालिका प्रशासनाकडून पोलिसात एफ आय आर दाखल झालेला नाही. त्यामुळे नाट्यगृहाची विमा रक्कम मिळण्यात कायदेशीर अडचणी तर येणार आहेतच, शिवाय फायर ऑडिट सुद्धा संशयास्पद असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे या नाट्यगृहाच्या आगीचं गूढ दिवसेंदिवस वाढतच चाललंय. संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आठ ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊच्या सुमाराला लागलेल्या आगीत बेचिराग झालंय. या भीषण आग दुर्घटनेमुळे अजूनही प्रत्येक मन हळहळतंय. नाट्यगृहाच्या पुनरुभारणीसाठी राज्य शासनानं वीस कोटी रुपयांचा निधी जाहीर केलाय, तर नाट्यगृहाच्या विमा रकमेचे मिळणारे पाच कोटी रुपये सुद्धा वापरण्यास परवानगी दिली आहे. समाजातील अन्य घटकांनी सुद्धा या नाट्यगृहाच्या उभारणीसाठी भरघोस निधी जाहीर केलाय. त्यामुळे हे नाट्यगृह एक वर्षात पुन्हा नव्यानं उभं राहावं अशी सर्वांची अपेक्षा आहे. त्यासाठी समाजातील विविध घटकांनी एकत्र येऊन केशवराव भोसले नाट्यगृह पुनर्बांधणी आणि संवर्धन समिती स्थापन केली आहे. या समितीनं आज महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांची भेट घेऊन निवेदन दिलं. यावेळी झालेल्या चर्चेत अनेक धक्कादायक बाबी उजेडात आल्यात. जुना राजवाडा पोलीस ठाण्यात आगीच्या दुर्घटनेची नोंद केवळ जळीत अशीच करण्यात आली आहे. मात्र गेल्या आठवडाभरात महापालिका प्रशासनाकडून अधिकृत एफ आय आर दाखल झालेला नाही. याबद्दल समिती सदस्यांनी के मंजुलक्ष्मी यांना चांगलेच धारेवर धरलं. पोलिसात एफ आय आर दाखल होऊ नये यासाठी नेमका कोणाचा राजकीय दबाव आहे असा प्रश्न समिती सदस्यांनी उपस्थित केलाय. एफ आय आर दाखल नसल्यामुळे नाट्यगृहाची पाच कोटी रुपयांची विमा रक्कम मिळण्यात कायदेशीर अडचणी येणार आहेतच, शिवाय फॉरेन्सिक विभागानं केलेल्या तपासाला सुद्धा काडी मात्र महत्त्व नसल्याचं ॲडव्होकेट बाबा इंदुलकर आणि दिलीप देसाई यांनी निदर्शनास आणलं. महापालिका प्रशासनाकडे असणारं फायर ऑडिट सुद्धा संशयास्पद असल्याचं बैठकीत निदर्शनास आणण्यात आलं. या सर्व घडामोडींमुळे केशवराव भोसले नाट्यगृहाच्या आगीचं गूढ दिवसेंदिवस अधिकच वाढत चाललंय. त्यातून आगीचं सत्य उजेडात येणार का असा प्रश्न निर्माण झालाय. यावेळी झालेल्या चर्चेत माजी महापौर आर के पोवार, बाबा पार्टे, धनाजी यमकर, मिलिंद आष्टेकर, अनिल घाटगे, सतीश बिडकर, शोभा शिराळकर यांनी भाग घेतला.